नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं ऑलराउंडर या मराठी युट्यूब चॅनलवर जेव्हा आपण एखादी इमारत बांधतो तेव्हा सर्वात महत्वाची गोष्ट असते तर तिचा पाया जर तुम्ही पायाकडेच लक्ष दिलं नाही तर तुम्ही कितीही सुंदर आणि भव्य इमारत बांधा ती आतून कितीही चांगली असो पण ती कोसळणारच कारण जिथे पाया कमकुवत असतो तिथे इमारत टिकणे खूप अवघड होऊन बसते त्याचप्रमाणे मित्र हो आपल्या शरीराच्या इमारतीचा सर्वात महत्वाचा पाया म्हणजे आपले पाय जर तुमचे पाय कमकुवत असतील तुमचे गुडघे दुखत असतील कंबर कमजोर असेल आणि पायात त्राण नसेल पाय निर्जीव आणि कमजोर वाटत असतील तर तुमचे शरीरही हळूहळू ढासावू लागेल कमजोर होऊ लागेल मित्र हो जर तुमच्या पायामध्ये काही समस्या निर्माण झाली तर तुम्हाला जिने चढण्या उतरण्यात चालण्या फिरण्यात आणि कुठेही येण्या जाण्यात खूप त्रास होऊ शकतो तुम्हाला सांधे आखडण्याची समस्या देखील जाणवू शकते म्हणून जर तुम्ही तुमच्या पायांची योग्य काळजी घेतली नाही तर तुमचं शरीरही हळूहळू कमजोर होऊन अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पोहोचेल ही स्थिती सुधारण्यासाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी आज मी तुम्हाला काही उत्तम पदार्थांविषयी सांगणार आहे ज्यांचे सेवन तुम्ही घरात राहून अगदी आरामामध्ये करू शकता आणि ज्या ज्या लोकांनी यांचे सेवन केले आहे त्यांना मी पाहते की ते वयाच्या साठ सत्तर अगदी तरुणांसारखे आयुष्य जगतात आपली सर्व कामे स्वतः करतात चालतात फिरतात कुठेही येण्या जाण्यासाठी त्यांना कोणाचीच वाट पाहावी लागत नाही ते अगदी एका तरुण व्यक्तीप्रमाणे आपले आयुष्य जगतात जर तुमच्याही पायामध्ये अशक्तपणा जाणवत असेल तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस किंवा अगदी यांसारखी समस्या असेल तुमच्या नासा कमजोर झाल्या असतील हाडे ठिसू झाले असतील गुडघे वाकले असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की आता तुमच्या शरीरात खूप अशक्तपणा येऊ लागला आहे तुम्हाला चालता फिरता येत नाही आणि आपली कामे करण्यात खूप अडचण येत आहे तर आज मी तुम्हाला काही उत्तम पदार्थ आणि काही सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे ज्याचे परिणाम मी स्वतः पाहिले आहे हे असे व्यायाम आणि पदार्थ आहे की जर तुम्ही त्यांचे सेवन केले आणि सोबत व्यायाम केला खूप लवकरच तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला एका नव्या ऊर्जेचा अनुभव येईल तुमच्या शरीरातील अशक्तपणा हा नाहीसा होईल आणि हळूहळू तुम्ही पूर्वीसारखे सामान्य जीवन जगू लागाल मित्र हो जर तुमची प्रकृती बरी असेल तर मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ अशा प्रत्येक व्यक्तीला पाठवा ज्याला त्याची गरज आहे कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी आयुष्य नक्कीच बदलू शकते आता मित्र हो आपला पहिला उत्तम पदार्थ आहे तर ते म्हणजे हरभरे काळे चणे जर तुम्ही काळ्या हरभऱ्यांचा वापर केला तर त्यात भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असते जसे आपले वय वाढते तसतसे आपले शरीर कमजोर होऊ लागते हळूहळू हो हो आपले स्नायू कमजोर पडून आकुंचन पाहू लागतात याशिवाय हरभरे खाण्याचे अनेक फायदे आहेत यामध्ये व्हिटॅमिन ए व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी थ्री देखील आढळते सोबतच यामुळे आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो आणि आपली ऊर्जा पातळी एनर्जी लेवल वाढते जर तुम्ही हरभऱ्यांचे सेवन नियमितपणे केले तर तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमच्या शरीरात एका नव्या ऊर्जेचा संचार होऊ लागला आहे आपल्या आयुर्वेदात हरभरे खूप उपयुक्त मानले जातात तुम्ही पाहिले असेल की जुन्या काळापासून आपण हरभऱ्यांचा वापर करत आलो आहोत हरभऱ्यांचे सेवन कसे करावे सर्वात आधी एक मूठभर बर हरभरी रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवा सकाळी उठल्यावर त्या हरभऱ्यांमध्ये मीठ तिखट बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून त्याचे सेवन करा तुम्ही त्यात लिंबू पिळल्यास त्याची चव आणखी छान लागेल आणि तुम्ही ते सहज खाऊ देखील शकता बरेच लोक चवीमुळे काळे हरभरे खाणे टाळतात परंतु प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीने हरभऱ्यांचे सेवन नियमितपणे केले पाहिजे जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा ही टिकून राहील आपला दुसरा उत्तम पदार्थ आहे तर तो म्हणजे बीट आयुर्वेदात बीटाला रक्तवर्धक मानले जाते म्हणजेच रक्त वाढवणारी भाजी जर तुम्ही तुमच्या आहारात बिटाचा समावेश केला तर तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता आणि रक्ताभिसरणाची समस्या दूर होण्यास खूप मदत मिळेल जसे जसे तुम्ही बिटाचे सेवन करत जाल तस तशी तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघेल यामुळे तुमच्या नसा मजबूत होतील रक्ताभिसरण सुधारेल आणि शरीरामध्ये ऊर्जा येईल याशिवाय तुमच्या संपूर्ण शरीरात कुठेही दुखत असेल किंवा सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यातही हे खूप फायदेशीर ठरेल म्हणूनच डॉक्टर ज्या लोकांना रक्ताची कमतरता असते त्यांना बीट आणि डाळींब खाण्याचा सल्ला देतात आपल्याकडे साधारणपणे लोक बीट खाणे टाळतात ज्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते आणि कालांतराने शरीरामध्ये खूप अशक्तपणा आणि इतर समस्या सुरू होतात बीटाचे सेवन कसे करावे तुम्ही बीटाचा रस काढून पिऊ शकता बाजारात चांगला रस मिळतो पण माझा वैयक्तिक सल्ला आहे की तुम्ही घरी ताजा रस काढून प्या तो अधिक फायदेशीर ठरेल रस आवडत नसेल तर तुम्ही त्याची भाजी बनवून खाऊ शकता किंवा सर्वोत्तम पर्याय म्हणजे त्याचे लहान तुकडे करून त्यावर मीठ तिखट लिंबू कांदा आणि टोमॅटो घालून कोशिंबीर म्हणून जेवणासोबत खाऊ शकता जेवणासोबत जर तुम्ही याचा आहारात समावेश केला तर तुम्हाला ते खाणे खूप सोपे जाईल आणि हळूहळू तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण देखील वाढू लागेल मित्र हो आणि सोबतच एक महत्वाची सूचना आहे की जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बिटाचे सेवन करा आपला तिसरा उत्तम पदार्थ आहे तर तो म्हणजे सुंट म्हणजेच आल्याची सुकवलेली पावडर ही आपल्या सांध्यांसाठी खूपच फायदेशीर असते कारण ती दाहक विरोधी असते आपल्या गुडघेदुखी सूज किंवा रोज सुंड पावडरचा वापर आपल्या आहारात केला तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या सांध्यामधील वेदना आणि चालण्या फिरण्यातील अडचण कमी झाली आहे त्याचबरोबर सूज आणि इतर कोणत्याही सांध्यांतील वेदना कमी करण्यास सुंट मदत करते पण तुम्हाला याचा वापर नियमितपणे करावा लागेल कारण जस जसे जस तुम्ही याचा वापर करत राहाल तस दस तशी तुमची वेडना कमी होत जाईल आता आपण जाणून घेऊया की याचे सेवन कसे करायचे तुम्हाला एक चमचा सुंट पावडर एक ग्लास पाण्यात मिसळायची आहे त्यानंतर आचे हो। ते आचेवर थोडा वेळ उकळवा जेव्हा पाणी उकळून एक अर्धा ग्लास होईल तेव्हा ते एका ग्लासात काढून घ्या आणि दिवसभरात कोणत्याही वेळी एकदा तुम्ही या सुंटच्या काढ्याचे सेवन करू शकता यामुळे तुम्हाला वेदना आणि सुजेमध्ये लवकरच आराम मिळेल सोबतच तुमचे रक्त नाही हळूहळू सुधारू लागेल चौथी महत्वाची गोष्ट आहे तर ते म्हणजे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हल्ली प्रत्येक जण हेच विचारतो की आम्हाला कॅल्शियम साठी एखादी औषध सांगा पण कोणीही मॅग्नेशियम बद्दल बोलायला तयार नसते कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही आपल्या शरीरासाठी आणि हाडांसाठी खूपच आवश्यक आहेत म्हणूनच मित्र हो आपला चौथा उत्तम पदार्थ आहे तर तो, तो म्हणजे भोपळ्याच्या बिया यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये आढळते जर तुम्ही याचे नियमित सेवन केले तर तुमची हाडे मजबूत होऊ लागतील हळूहळू तुम्हाला जाणवेल की कमजोर हाडामुळे तुम्हाला कुठे पडण्याची भीती वाटत होती किंवा सांधे घासण्याची समस्या होती त्यात तुम्हाला खूप आराम मिळत आहे याचे सेवन कसे करायचे तुम्ही दिवसभरात कोणत्याही वेळी एक चमचा भोपळ्याच्या बिया पाण्यासोबत घेऊ शकता रोज एकदा याचे सेवन केल्यास तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम दिसतील मंडळी मी पाहते की जेव्हा आपले वय साठ ते सत्तर ऐंशीच्या दरम्यान असते तेव्हा बहुतेक लोक विचार करतात की आता आराम करण्याची वेळ आली आहे आता आपले गुडघे हातपाय साथ देत नाही म्हणून घरात आराम करावा पण असे करणे पूर्णपणे चुकीचे आहे कारण तुम्ही जितका जास्त आराम कराल तितकेच तुमचे शरीर अधिक कमजोर होत जाईल आणि दीर्घकाळ आराम केल्याने तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते तुमचे संपूर्ण शरीर इतके कमजोर होऊ शकते की एक वेळ अशी येईल की तुम्ही एक पाऊलही चालू शकणार नाही म्हणून मित्र हो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कितीही चांगला आहार घ्या त्यात मॅग्नेशियम कॅल्शियम विटॅमिन डी थ्री किंवा काहीही असो पण जर तुम्ही तुमच्या शरीराचा वापर केला नाही त्याचा सदुपयोग केला नाही तर या सर्व खाल्लेल्या गोष्टी शरीराला कधीच लागणार नाहीत म्हणजेच त्या पचणार नाही आणि त्याचा उपयोग व्यर्थ जाईल म्हणूनच साठ ते सत्तर ते ऐंशी वयोगटात शरीर सक्रिय ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे चालणे जरी तुम्हाला जास्त चालता येत नसेल तरी दोन पावले चाला जेव्हा तुम्ही हा आहार घ्याल आणि सोबत चाला तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरात पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा येऊ लागली आहे जर पहिल्या दिवशी तुम्ही पाच मिनिटे चालात आणि त्यानंतर तुम्हाला चालवत नसेल तर पाच मिनिटे विश्रांती घ्या आणि पुन्हा उठून चालण्याचा प्रयत्न करा अशा प्रकारे मित्र हो तुम्हाला हळूहळू चालण्याचा वेळ वाढवायचा आहे आज पाच मिनिटे चालला तर उद्या सात मिनिटे चालवू शकाल त्यानंतर दहा मिनिटे जर तुम्ही असा विचार करत असाल की मी फक्त काही गोष्टी खाईन आणि एकदम तरुण होईन तर तसे होणे शक्य नाही पण हळूहळू जर तुम्ही मेहनत केली नेहमीच चालायला लागला तर मी मानतो की एका दोन महिन्यातच तुम्हाला स्वतःमध्ये एक फरक दिसेल तुमच्या शरीरात तुमच्या हाडांमध्ये तुम्हाला एक असा बदल जाणवेल ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही पूर्वीपेक्षा खूपच चांगले झाले आहात चालण्या फिरण्यातही तुम्हाला खूपच आराम येईल आणि तुमची अर्ध्याहून अधिक कामे जी तुम्ही करू शकत नव्हता ती आता तुम्ही करू शकाल म्हणून चालणे सर्वोत्तम आहे तुम्हाला रोज चालायचे आहे जितके शक्य आहे तितके नक्की चाला चालण्यामुळे आपल्या सांध्यांना योग्य प्रमाणामध्ये ऑक्सिजन आणि पोषण मिळते आपले सांधे कधीही आखडत नाहीत आणि तुमच्या सांध्यांमध्ये एक नवी ऊर्जा देखील येते दे। तुमच्या स्नायूंना ताकद मिळवण्यासाठी सुद्धा चालण्याचा व्यायाम हा मदत करतो मंडळी आता आपण पाचव्या आणि सर्वात महत्वाच्या शेवटच्या पौष्टिक पदार्थांबद्दल बोलणार आहोत जो आपला एक उत्तम पदार्थ आहे मित्र हो दूध ही एक अशी गोष्ट आहे जिचा वापर आपण सर्वजण करतो पण असे दिसून येते की जे लोक वयाची साठी ओलांडतात त्यापैकी बऱ्याच लोकांना दूध पचत नाही काही कारणामुळे त्यांना दुधाचा वास येतो दूध प्यायल्यानंतर त्यांचे पोट खराब होते किंवा त्यांना उलटी सारखी समस्या देखील जाणवते तर जर जा तुम्हाला दूध व्यवस्थित पचत नसेल तर तुम्ही दुधाऐवजी दह्याचा वापर करावा मित्र हो दह्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दह्याचे सेवन दिवसा करावे रात्री करू नये कारण दही थंड असते त्यामुळे रात्री खाल्ल्यास ते काही लोकांना बाधू शकते पण दह्याचे सेवन जर तुम्ही दिवसा काहीही न घालता म्हणजे साखर किंवा मीठ तिखट न घालता केले तर ते तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल मित्र हो दह्यातील कॅल्शियममुळे तुमची हाणे मजबूत होतात तुमचे रक्ताभिसन सुधारते आणि तुमच्या शरीरातील इतर कोणत्याही प्रकारच्या त्रासावर ते मदत करते कॅल्शियमची गोळी खाण्यापेक्षा दही खाणे केव्हाही उत्तम आहे आणि जर काही लोकांना दही देखील सहन होत नसेल तर तुम्ही ताकाचे सेवन करू शकता सुरुवातीला थोडे ताक प्यायला सुरुवात करा आणि जर ते तुम्हाला पूर्णपणे सहन झाले तर हळूहळू तुम्ही त्याचे प्रमाण वाढवू शकता मित्र हो हे तुमच्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरेल मंडळी आता आपण दोन सोप्या व्यायामाविषयी बोलणार आहोत जे आपल्या शरीरासाठी सांध्यासाठी आणि खूपच फायदेशीर ठरणार आहेत या व्यायामांचा फायदा हा आहे की यांचा कोणताही दुष्परिणाम साईड इफेक्ट आपल्याला नाही उलट यामुळे तुमच्या शरीरात एक नवी ऊर्जा आणि ताकद येईल कोणत्याही वयाची व्यक्ती हे व्यायाम करू शकते पहिला व्यायाम आहे तर ते म्हणजे ब्रिज एक्सरसाइज यासाठी तुम्हाला आपल्या अंथरुणावर सरळ झोपून दोन्ही गुडघे वाकवायचे आहेत हात जमिनीवर सरळ ठेवा आणि कंबर उचलून एक सेकंद धरून ठेवा तुम्ही जितकी कंबर उचलू शकता तितकीच उचला आणि धरून ठेवा मित्र हो हा आपल्या कमरेचा व्यायाम आहे आणि यामुळे आपल्या गुडघ्यांवर आणि पायांवर दाब येऊन स्नायूंना ताकद मिळते पायांचे ना ताक पायां रक्ताभिसरण वाढते कंबरदुखी कमी होते आणि कमरेला मजबूती येते नितंबासाठी सुद्धा हा एक उत्तम व्यायाम मानला जातो हा आपल्या कमरेपासून ते संपूर्ण पायापर्यंत सर्वोत्तम व्यायाम आहे हा व्यायाम करताना आरामात कंबर उचला एक दोन सेकंद थांबून खाली आणा लगेच उचलून लगेच खाली आणू नका सुरुवातीला पाच ते दहा वेळा करा आणि सरावाने पंधरा ते वीस वेळा करा हळूहळू तुम्ही ते तीस ते चाळीस वेळाही करू शकता ज्याची जितकी क्षमता आहे त्याने तितकाच व्यायाम करावा पहिल्या दिवशी व्यायाम केल्यावर तुम्हाला थोडे दुखेल तुम्हाला वाटेल की अरे रे व्यायाम केल्याने माझे दुखणे तर आणखीन वाढले पण मित्र हो याला घाबरू नका सुरुवातीला कोणताही नवीन व्यायाम केल्यावर थोडे दुखतेच पण त्यात घाबरण्यासारखे काही नाही जशी तुम्हाला व्यायामाची सवय होईल तसतसे तुमचे दुखणे कमी होईल ताकद वाढेल चालण्या फिरण्यात आराम मिळेल आणि तुम्हाला जाणवेल की हा व्यायाम खूप आधीच सुरू करायला हवा होता आपला दुसरा व्यायाम आहे तर तो म्हणजे पाय उचलण्याचा व्यायाम यामध्ये आपल्याला आपला एक पाय सरळ वर उचलायचा आहे एक सेकंद धरून ठेवायचा आहे आणि हळुवारपणे खाली आणायचा आहे दोन्ही पायांनी एक एक करून हा व्यायाम करा मित्र हो आपल्या पायांना मजबूत करण्यासाठी हा सर्वोत्तम व्यायाम आहे ज्याचा कोणताही दुष्परिणाम नाही म्हणजेच यामुळे तुमच्या पायांना काहीही नुकसान होणार नाही हा व्यायाम करायला सुरुवातीला थोडा उघड वाटेल तुम्हाला वाटेल की हा खूप अवघड व्यायाम आहे मला माझा पायच उचलत नाही पण तुम्हाला हळूहळू सुरुवात करायची आहे समजा मी माझा पाय सहजपणे खूप वर उचलू शकतो पण तुम्हाला तितके जमत नसेल तर तुम्ही जितका उचलू शकता अगदी थोडा जरी उचलला तरी चालेल पण तो आरामात उचला आणि आरामात खाली ठेवा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा पाय झटक्याने वर उचलून खाली सोडून द्यायचा नाही तसे केल्यास व्यायामाचा काहीही उपयोग होणार नाही उलट नुकसानच होऊ शकते तुम्हाला पाय आरामात उचलायचा आहे आणि तितक्याच आरामात खाली आणायचा आहे पाय उचलण्यात आणि खाली आणण्यात किमान एक ते दोन सेकंद लागले पाहिजेत यामुळेच तुमच्या पायात ताकद येईल तुम्ही पाय कितीही कमी चाला पण सुरुवातीला दोन्ही पायाने किमान दहा दहा वेळा तरी हा व्यायाम करा हळूहळू सरावाने आणि आपल्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही तो वीस ते तीस वेळाही करू शकता हा खूप महत्वाचा व्यायाम आहे तुम्ही हा व्यायाम नियमितपणे करा आणि तुम्ही पाहाल की तुमच्या पायामध्ये एक नवी शक्ती येऊ लागली आहे आणि हळूहळू सरावाने तुमचा पाय पूर्वीपेक्षा अधिक वर उचलता येऊ लागेल तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद